आमच्या विरोधात उपोषणाला बसू नको असे म्हणत दमदाटी करत एका 39 वर्षीय तरुणाला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. मारहाणीत तरुणाचा हात फ्रॅक्चर झाला आहे. ही घटना मोहोळ तालुक्यातील भैरववाडी येथे घडली आहे. आनंद बाबासाहेब खोत असे मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार 13 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास आनंद बाबासाहेब खोत यांना आशिष रमेश खोत आणि रमेश नामदेव खोत या दोघांनी आमच्या विरोधात उपोषणाला बसू नको असे म्हणत दमदाटी करत मारहाण केली. या मारहाणीत त्यांनी लाथाबुक्क्या आणि काठीने आनंद यांना मारलं. या मारहाणीत आनंद यांचा हात फ्रॅक्चर झाला आहे, तसेच छातीत दुखापत झाली आहे. या प्रकरणाची नोंद सोलापूर सिव्हिल चौकीत करण्यात आली आहे.
हॅलो, नमस्कार. मी आनंद बाबासाहेब खोत, राहणार भैरववाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. सर, भैरववाडी आणि मनगोळी हे तीन तालुक्याच्या मोहोळ तालुक्यातील बाँड्रीवर असणारे अतिशय दुर्गम भागातील गावं आहेत. विकास कामापासून अतिशय कोसदूरवर असणारी गावं आहेत. भैरववाडी या ठिकाणी रस्त्याची अतिशय दुर्दैवी अवस्था आहे. विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही निवडणुकीला बहिष्कार टाकूनसुद्धा या ठिकाणी अतिशय प्रशासनाचा हलगर्जीपणा आहे. आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमार्फत करण्यात आलेला पालखी मार्ग अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे.